हा, एक लक्ष, लक्ष द्या मुलांनो, सकाळच्या तासाला आपण वनस्पतींचे वर्गीकरण त्यांचा कोणता आधार घेतला होता, तर खोडाच्या उंचीनुसार किंवा आकारानुसार त्याचं वर्गीकरण केलं होतं चार भागामध्ये, वृक्ष, झुडूप, रोपटे आणि वेली. बरोबर आहे का? हा, काय काय केलं होतं पहिलं का सांगा?
वृक्ष,
वृक्ष, दुसरं झुडूप, रोपटे आणि वेली.
रोपटे, वेली.
त्याच्यानंतर आपल्याला पुढचा जो आधार आहे वनस्पतींच्या वर्गीकरणाचा तो म्हणजे जीवनक्रम कालावधीनुसार वनस्पतींचे वर्गीकरण. आपण वनस्पतीचं वर्गीकरण करायचंय जीवनक्रम कालावधीनुसार, म्हणजे ते किती वर्ष जगतात यावरून आपण त्याचं काय केलेलं आहे, वर्गीकरण केलेलं आहे. आणि हे वर्गीकरण तीन भागामध्ये केलेलं आहे. किती भागामध्ये केलेलं आहे? तीन भागामध्ये.
तीन,
बघा, पहिला आहे वार्षिक, दुसरा आहे द्विवार्षिक, तिसरा आहे बहुवार्षिक. नावामध्ये त्याचा अर्थ आहे वार्षिक म्हणजे काय, त्या वनस्पतींचा जीवन कालावधी एका वर्षामध्ये पूर्ण होतो. जसं ज्वारी असेल, सूर्यफूल असेल, बाजरी असेल, या वनस्पतींचा जीवनक्रम एका वर्षामध्ये संपूर्ण होतो म्हणून, पूर्ण होतो म्हणून त्याला काय म्हणायचं, वार्षिक वनस्पती. बघा, काही वनस्पती आहेत त्यांचा जीवनक्रम दोन वर्षासाठी असतो, जसं की गाजर आणि बीट, यांना म्हणायचं द्विवार्षिक. द्वि म्हणजे काय मग दोन, द्वि म्हणजे काय दोन, वार्षिक म्हणजे वर्ष.
दोन,
दोन वर्ष त्यांचा जीवनक्रम त्या ठिकाणी पूर्ण होण्यासाठी कालावधी लागतो, म्हणून त्यांना काय म्हणायचं, द्विवार्षिक वनस्पती. काय म्हणायचं, द्विवार्षिक वनस्पती.
द्विवार्षिक वनस्पती,
तिसरा प्रकार आहे बहुवार्षिक वनस्पती. कोणता प्रकार आहे तिसरा?
बहुवार्षिक,
बहुवार्षिक वनस्पती. बहु म्हणजे अनेक, वार्षिक म्हणजे वर्ष. बहुवार्षिक म्हणजे अनेक वर्ष जीवन जगणाऱ्या वनस्पतींना आपण काय म्हणतो, बहुवार्षिक.
बहुवार्षिक,
बहु म्हणजे अनेक. बघा या ठिकाणी बहु, बहु या शब्दाचा अर्थ आहे अनेक, वार्षिक म्हणजे वर्ष. म्हणजे ज्या वनस्पतींचा जीवनक्रम कालावधी अनेक वर्ष आहे त्यांना आपण कोणत्या वनस्पती म्हणतो, बहुवार्षिक वनस्पती म्हणतो. आलं लक्षात? जीवनक्रम कालावधीनुसार आपण वनस्पतीचे तीन भागामध्ये वर्गीकरण केलेले आहे. हो, कोणकोणते तीन? तर बघा, पहिला आहे वार्षिक म्हणजे एका वर्षामध्ये, त्याच्यानंतर द्विवार्षिक, द्वि म्हणजे दोन, वार्षिक म्हणजे वर्ष. ज्या वनस्पतींचा जीवन क्रम पूर्ण होण्यासाठी दोन वर्ष लागतात त्यांना म्हणायचं द्विवार्षिक वनस्पती. आणि पुढचा आहे विभूते, पुढचा आहे बहुवार्षिक. बहु म्हणजे अनेक, अनेक वर्ष जीवन जगणाऱ्या वनस्पतींना काय म्हणायचं, बहुवार्षिक. समजलं? त्याच्यानंतर पुढे इकडे बघा, आता आपल्याला त्या वनस्पतींना फूल येतं किंवा नाही यावरून सुद्धा आपण वनस्पतींचं वर्गीकरण केलेलं आहे. या इथं बघा, वनस्पतींना फूल येण्याच्या पद्धतीवरून आपण त्याचं दोन भागामध्ये वर्गीकरण केलं आहे. एक म्हणजे सपुष्प आणि दुसरं म्हणजे अपुष्प. काय म्हटलं? सपुष्प आणि अपुष्प.
पुष्प,
बघा, सपुष्प वनस्पती आणि अपुष्प. बघा, या पुष्प या शब्दाचा अर्थ आहे फूल. पुष्प म्हणजे काय? फूल.
फूल.
स म्हणजे सहित, फुला सहित, म्हणजे ज्या वनस्पतींना फुलं येतात त्यांना आपण काय म्हटलं? सपुष्प वनस्पती.
सपुष्प वनस्पती.
जसं गुलाब असेल, जास्वंद असेल, मोगरा असेल, अशा अनेक सपुष्प वनस्पती आहेत. सपुष्प डोंगरे, पुष्प या शब्दाचा अर्थ आहे फूल, म्हणजे फुलासहित.
फूल.
ज्या वनस्पतींना फुले येतात त्यांना आपण म्हणलं सपुष्प वनस्पती.
सपुष्प वनस्पती.
मोगरा, जास्वंद, गुलाब, कमळ, बरोबर आहे.
कमळ.
यानंतर अपुष्प वनस्पती. अ म्हणजे नसणे, अबसेंट, पुष्प म्हणजे फुल. ज्या वनस्पतींना फुलं येत नाही त्यांना आपण म्हटलं अपुष्प वनस्पती. काय म्हणजे शिवराज आपण त्याला अपुष्प वनस्पती, ज्यांना फुले येत नाही.
अपुष्प वनस्पती.
मग उदाहरण आहे शेवळ आहे, मिरची आहे, असे अनेक उदाहरणं त्या ठिकाणी आपल्याला सांगता येतील. आलं लक्षात? हे आपण फुल येण्याच्या पद्धतीवरून त्याचं दोन भागामध्ये वर्गीकरण केलं. मेंढके, एक म्हणजे सपुष्प वनस्पती आणि दुसरं म्हणजे अपुष्प वनस्पती.
अपुष्प वनस्पती.
आणि वर्गीकरणाचा शेवटचा एक काय म्हणता येईल त्याला?
अधिवास.
अधिवासानुसार वनस्पतींचे वर्गीकरण, म्हणजे आधार. वनस्पतीचे आपण वेगवेगळे आधार पहिले, वेगवेगळे निकष म्हणा, या निकषानुसार आपण त्यांचं वर्गीकरण केलं होतं. शेवटचा निकष आहे की अधिवास. अधिवास म्हणजे राहण्याचं ठिकाण, म्हणजे या वनस्पती कोठे आढळतात यावरून त्याचं वर्गीकरण केलं.
राहण्याचं ठिकाण.
हे सुद्धा अनेक भागामध्ये त्या ठिकाणी वर्गीकरण करता येतं. या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जमिनीवर आढळणाऱ्या वनस्पती त्यांना म्हणायचं भूचर वनस्पती, तर पाण्यामध्ये आढळणाऱ्या वनस्पती त्यांना जलचर वनस्पती, त्यानंतर दलदलीच्या भागामध्ये आढळणाऱ्या वनस्पती, त्याच्यानंतर वाळवंटी प्रदेशामध्ये आढळणाऱ्या वनस्पती.
जलचर.
वाळवंटामध्ये कोणत्या वनस्पती आढळतात तर निवडुंग असेल, बरं, काटेरी वनस्पती ह्या वाळवंटामध्ये त्या ठिकाणी आढळून येतात. म्हणजे त्यांचं राहण्याचं ठिकाण कोणतं आहे? जसं आपण वाळवंटी प्रदेशामधल्या वनस्पती पाहिलं, जलीय प्रदेशामधल्या वनस्पती पाहिलं, कमळ असेल, शेवळ असतील, बरोबर आहे. त्यानंतर आपण दलदलीच्या प्रदेशामध्ये आढळणाऱ्या वनस्पतींचं सुद्धा त्या ठिकाणी आपण अधिवासानुसार ते वर्गीकरण करतो. आलं का लक्षात? या ठिकाणी आपण वनस्पतींचं वर्गीकरण वेगवेगळ्या आधारानुसार, निकषानुसार केलेलं आहे.